गट क्रमांक 39 लढाईसाठी सज्ज. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत सुरू आहे. कोण कुणाला कमी नाही, बघा कशी लढत आहे. आणि बॉटम ड्रायव्हरचं शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
दादा, आपलं एक काम आहे, जायचं.
काय रे काम आहे माऊल्या?
चला सांग.
माऊल्या, मग आपल्याला इथं कशाला आणलंय तू?
हा, पिंकीला आपल्याला फक्त चिठ्ठी द्यायची, कोणतरी हुडक.
हा बा, एक बलेचा बकरा हुडाक तुम्ही.
बॉटम आपल्याला एक चिठ्ठी द्यायची.
कोणाला द्यायची?
पिंकीला.
काय रे? ए, मी नाही असली काय काम करणार.
तू नाही ना चिठ्ठी दिली, तुला लय कान पडणार. दाद्या उठ रे, घ्यायला रिंगणात घ्या.
ए, मी नाही बाबा असली काय काम करणार. ए, सोड बाबा, सोड.
थांब इकडे.
ए, सोड, ए. सोड बाबा, सोड मला.
पळू नको दादा, इकडे इथं बस, इथं बस. इथं बस.
चिठ्ठी देते का अजून मारू तुला?
ए, तसलं बिसलं काय करू नको, मी देतो चिठ्ठी, मला मारू नको.
हा माऊल्या, दे इकडे चिठ्ठी.
चिठ्ठी द्यायची.
कशाला बोलावलं तुला तिकडे?
अरे त्यांनी मला बोलावलेलं, एका पोरीला चिठ्ठी द्यायची आहे. लय मारलंय मला. आता आता ह्यांच्या आपण काहीतरी उलटा गेम करायला पाहिजे. आता लय दिवस झाले ह्यांचं ऐकून घेतोय, आता ह्यांना काहीतरी करायचं पाहिजे. करायचं काहीतरी आता करायचं. लय ह्यांचं ऐकून घेतलंय आता आपण. त्यांच्यामुळे माझ्या डोक्याला लय ताप ताण देते. त्यांचा गेम करला नाही एका दिवशी.
चला आता ह्यांचा गेम वाजव.
त्याला लय दिवस झाले हे ताप देते.
इथंच तर पडतोय, तिकडं काय करायचं?
काय रे झालं? हा, तुम्हाला आता बसून सांगतो, चला. अरे तर तुम्हाला माहिती आहे काय झालं? मी त्यांनी मला बोलावलं आणि मारलं आणि सांगितलं की चिठ्ठी घे आणि पिंकीला चिठ्ठी देऊन ये. आता आपण उलटा गेम करायचा त्यांच्या, डायरेक्ट जाऊन पिंकीला चिठ्ठी नाही द्यायची, पिंकीच्या भावाला चिठ्ठी द्यायची.
हा.
चला चला.
पोरांना काय झालं?
अहो तुला माहितीये काय झालं? ते गावातले तमार पोरं आहेत का नाही, त्यांनी आम्ही हॉलमध्ये खेळत होतो, त्यांनी आम्हाला हाणलं आणि
हा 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 बर, कोण मारलं तुम्हाला?
म्हणली पिंकीला चिठ्ठी देऊन ये. आम्ही म्हणली
काय कोणी कोण म्हणतंय?
अरे ती गावातली तवार पोरं म्हणले आम्हाला आणि त्यांनी माझ्यापाशी चिठ्ठी दिली, आम्हाला हाणली, म्हणली चिठ्ठी देऊन ये. ते आम्ही काय ठरवलं, माऊली आणि दाद्या आणि यश, आणि त्यांनी आम्हाला चिठ्ठी द्यायला लावलेली.
कोण? नाव काय? नाव काय? होय, बर.
आम्ही आता असं समज प्लॅनिंग केलं की उलटी गेमिंग करायची, ती चिठ्ठी तुझ्याकडे द्यायला आलो.
हा बरं झालं, आमच्या पिंकी त्याला दिली असती ना मग सांगितलं असतं. बरं झालं नाही दिली.
ही दर्या तुझी चिठ्ठी.
बर, लेखक प्रेमळ माऊली. बर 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 करतो मी. कुठं आहे ती?
हॉलमध्ये बसलेली, हॉलमध्ये
कुठं आहे ती? चल.
நாம எவ்வளவுதான் குட்டா இருந்தாலும் இந்த உலகம் நம்மளை பேட் ஆக்குது.
आईला बॉटमकडे आपण दिली चिठ्ठी, पण तो देतोय का ना आता कसं काय काय माहिती.
काय माहित.
पळून पळून आता कुठं जाणार आहे? आता गावलेत चांगले कोपऱ्यात. चला
இந்த உலகம் நம்மளை பேட் ஆக்குது. இங்க காட்டுறேன். வாழ்க்கையில என்னெல்லாம் பண்ணக்கூடாதோ சில சமயங்கள் அதெல்லாம் பண்ணணும் பேபி.
तुला लिहिलं ना? चिठ्ठी कोणी लिहिली? तुम्ही दोघांनी लिहिली.
आम्हाला पण नाही लिहिलं.
ए मग तुम्ही नाही लिहिली, मग कुठे बुटकं कुठे गेलं बॉटम? ए कुठे गेला ते? ए कोण दिली तुला चिठ्ठी? कोण लिहिली?
अरे नाही नाही, मला याने चिठ्ठी दिली आणि मला मारलेलं.
तू लिहिली नाही ना? ए अरे मग ही म्हणते ती मला चिठ्ठी लिहायला येत नाही, मग चिठ्ठी कोणी लिहिली कोणी?